श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Nital Vadhavkar यांचा ललितबंध. आजचा विषय आहे असही एक नातं.
बंद खिडकीच्या काचेतून सहज नजर गेली. बाहेर भलं मोठं काहीतरी लटकत होतं. अरे, आत्ता तर आपण खिडकी उघडून झाडांना पाणी घातलं आणि आता हे काय? म्हणतच मी पटकन खिडकी उघडली आणि जेवढ्या घाईने ती उघडली त्याच्यापेक्षा जास्त घाईने ती बंद करून भीतीने 2 फूट लांब पळाले. खिडकीबाहेर भलं मोठं मधमाशांचं पोळं लागलं होतं. मधमाशी म्हटलं की लहानपणापासून कानोकानी ऐकलेल्या 2-4 घटना आठवतात. त्यांनी केलेल्या हल्ल्याचं वर्णन ऐकूनच अंगावर काटा उभा राहतो. मधमाशीबद्दल एक भीती मनात घर करून बसते. थोडी स्थिर झाल्यावर मला पहिला आश्चर्याचा धक्का बसला तो म्हणजे अवघ्या 0.75 तासात एवढं मोठं पोळं तयार कसं झालं? या शेकडो माशा आल्या कुठून आणि केव्हा? त्यांच्याबद्दल एक कुतूहल निर्माण झालं. पुन्हा एकदा पोळं बघण्याची अनावर इच्छा झाली. मी भीतभीतच हळूहळू थोडी थोडी खिडकी उघडली आणि बघू लागले. कितीतरी माशा उडून बाहेर जात होत्या आणि त्याच वेळी कितीतरी पुन्हा पोळ्यात येत होत्या. येणारी प्रत्येक माशी इतकी सहजतेनं पोळ्यात सामावली जात होती की दुसऱ्या क्षणाला कुठली माशी बाहेरून आली याचा शोध घ्यायचा म्हटलं तरी ते शक्य होत नव्हतं. माझी भीती कमी झाली होती. मी खिडकी पूर्ण उघडली. पोळ्याच्या अगदी जवळ जाऊन बघू लागले तर छताला रांगोळी घालताना करतो तसे असंख्य पांढरे ठिपके 2 ठिपक्यांमध्ये ठराविक अंतर सोडून केलेले आढळून आले. थोड्या वेळाने तो प्रत्येक ठिपका पोळ्याला जोडला जात असल्याचं लक्षात आलं. पुन्हा एकदा त्यांच्या नियोजनबद्ध घरबांधणीने मी भारावून गेले. पोळ्याचं निरीक्षण करण्याचा आता मला नादच लागला होता. ह्या माशांच्या ऐक्याचं मला फार कौतुक वाटायचं. त्यांची काम करण्याची पद्धत, एकाच दिशेला तोंड करून बसण्याची सवय, नियोजनबद्धता, सगळं कसं शिस्तबद्ध. दिवसागणिक पोळं वाढत होतं. तसं रोज कोणीतरी दार वाजून, बहनजी मधुमक्खी निकालनी है, ताई पोळं काढून देऊ का, असं विचारणारे माझे अनेक हितचिंतक येऊ लागले. घरातली बाहेरची अनेक मोठी माणसं मला समजावून गेली, तुझ्या घरात लहान मुलं आहेत, तू जरा सांभाळून राहा, ह्या माशा उठल्या की जीव घेतात. काही म्हणाले, भाग्यवान आहेस पोरी, मधमाशीचं पोळं होणं म्हणजे शुभ शकून, त्या कुठेही नाही बरं पोळं करत, इत्यादी. माझं मात्र त्यांच्याशी नकळत नातं जुळलं होतं. त्यांच्याबद्दलचं कुतूहल, आपुलकी वाढतच होती. लहानपणी कुठेतरी वाचलं होतं, मधमाशांची एक राणी माशी असते, इतर माशा तिला जीवापाड जपतात.
त्यांच्यात कामकरी आणि सैनिक माशाही असतात. कामकरी माशा फुलातून मध, पराग गोळा करून आणतात, तर सैनिक माशा राणीचं पोळ्याचं रक्षण करतात. मला सगळ्या माशा सारख्याच दिसत होत्या. राणी माशी एकदा बघायला मिळावी असं सारखं वाटत होतं आणि कधीतरी ती दिसेल ह्या आशेवर मी होते. आज सकाळी उठले. सवयीने बंद खिडकीकडेच नजर गेली. मला काहीतरी वेगळं जाणवलं. रोजच्या काळ्या रंगाऐवजी आज तिथे पांढुरकं दिसत होतं. धडपडत जाऊन मी खिडकी उघडली आणि माझ्याही न कळत मी अस्वस्थ झाले. या माशांचा माझ्या घरचा मुक्काम संपला होता. त्या जशा नकळत आल्या तशाच नकळत आपलं राहतं घर सोडून निघून गेल्या होत्या. जाताना पांढरट रंगाच्या मेणाच्या जाळीदार पोळ्याची आठवण मागे ठेवून गेल्या होत्या. असं म्हणतात, मधमाशी जिथे एकदा पोळं करते तिथे काही दिवसांनी पुन्हा येते. ह्या पाहुण्यांचा माझ्या घरी येण्याचा योग पुन्हा कधी येईल? मी आतुरतेने वाट पाहते आहे.
Asahi Ek Naat. Nital Vadhavkar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.